नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज केक बनवणार आहोत बिना अंड्याचा, घरगुती साहित्यामध्ये. ह्याला काय जास्त काय मी वेगळं साहित्य काय वापरलं नाही. जे घरात असेल दूध, तेल, म्हणजे कमी प्रमाणात सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत ह्या. जास्त काय आणलेलं नाही आहे त्याला. खूप मोठा केक, छान स्पंजी केक होतो ह्याप्रमाणे केलं तर. तर त्यासाठी तुम्ही मैदा घेतलेला आहे, तो एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. ह्या 2-3 वेळा चाळून घेतलेला आहे तो मैदा. मैदा चाळल्याने मग काय होतं, केक छान किंवा कुठल्याही पदार्थ हलका होतो. आणि ही मी साई घेतलेली आहे. घरी जी आपण दुधाची साई काढतो त्याप्रमाणे मी हे 3 चमचे साई घेतलेले आहे. अगदी काय मोजून मापून नाही, काय नाही, घरचंच आहे म्हणल्यावर अगदी काटोकाट मोजलं नाही चमचा वगैरे, मी काय असंच घेतलेलं आहे. बरं, साईने काय होतं, खूप छान सॉफ्ट केक होतो. आता ह्याला मी म्हणजे मिक्स करून घेते, घोटून घेते ती साई. एक हातानं मोबाईल धरला, एक हातानं दाखवते, त्यामुळे मी हळूहळू करते ते. तर छान असं ते साई, आपली साई आपण रेवीने किंवा ब्लेंडरने कशाने किंवा चमच्याने करून सगळं असं एक जीव करून घ्यायचं त्याला. आता त्याच्यामध्ये मी एक ह्या वाटीनेच मी रवा घेतला होता आणि त्यामुळे मी आता हे पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. आणि मोठी साखर आहे, म्हणजे घरात जे आपण चहाला वापरतो ती साखर आहे. मी बारीक साखर वगैरे काय घेतलेली नाही आहे, ती साखर मी यूज करते. तर मी आता ही साखर ह्याच्या ही साई आहे ना आपल्या, त्याच्यामध्ये बी टाकून हे सगळं पुन्हा एक हलवून एक जीव करून घेणार आहे. आणि मग ह्याच्यामध्ये लागेल तसं आपण दूध वगैरे टाकून घेणार आहोत. आता हे साखर टाकली, विरघळून घेते त्याप्रमाणे. आता हे आपले जे तेल असते की नाही, तेलाच्या किटलीतला चमचा, त्याप्रमाणे 2 चमचे मी तेल टाकलेले आहे. हे सुद्धा ह्याच्यामध्ये एकत्र करून घेणार आहे एक जीव सगळं. आणि इथे मी दूध घेतलेलं आहे, नॉर्मल दूध आहे हे, गरम नाही आहे काय असं. फ्रीजमध्ये काढलं होतं ते बाहेर ठेवलं मी, खूप वेळ झालेलं, त्यामुळे मी थोडंसं दूध टाकलेलं आहे, किंचितच टाकलं दूध. हे कसं सगळं लागेल तसंच आपण टाकायचं त्याला, अगदी सगळं जास्त अगोदर टाकून घ्यायचं नाही. जेव्हा आपण ह्या मैदा रवा सगळं एकजीव करून घेणार आहोत. आता हे केकसाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी तुम्हाला दाखवतेच मी. तर ह्या मैदा पण मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता सगळे आता हे पण सुद्धा मी सगळं एकत्र करून घेणार आहे सगळं. आपण भाज्याला कसं पीठ करतो त्याप्रमाणे मी सगळं आपण ह्याला त्याप्रमाणे ह्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. आता मी सगळं ह्याला एकत्र करते.
दाखवते तुम्हाला, दिसतंय असं हलगत हे, पण याला छान असं घोटून व्यवस्थित घ्यायचं सगळं. आणि आता हा तुम्हाला मी सांगणारच होते ना, मगाशी मी सांगत होते, मी एक वाटी मैदा घेतला होता केकसाठी आणि हा अर्धी वाटी रवा घेतला आणि तो रवा मी दह्यामध्ये एक अर्धा ते एक तास मी त्याच्यामध्ये भिजवून घेतला ठेवला होता. म्हणजे दही पण असंच टाकलं होतं, थोडं थोडं लागेल तसं दही टाकलं होतं त्याच्यामध्ये मी. मला वाटतं मी त्याचा फुलपात्र आहे बघा माझं, तेवढं अर्धं फुलपात्र मला ते दही लागलं त्याला. आणि तो भिजवून घेतला होता आणि मग नंतर ते मुरतो ना ते, त्यामुळे ते घट्ट झालं होतं रवा. आपल्याला जेव्हा म्हणजे काय म्हणतात 10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तास रवा आधी किती पण वेळ भिजला तरी चालतो, काही होत नाही त्याला. आता मी रवा पण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे तो केकच्या मिश्रणामध्ये. अगोदर मी सगळ्यात हे टाकलं होतं दूध, तेल वगैरे नाही का, हे मैदा टाकून घेऊन त्याच मिश्रणामध्ये तो रवा, भिजलेला रवा पण टाकून घेतलेला आहे. ते पण सगळं असं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी आता बदाम काजू होते की नाही ते पण मी असे ओबडधोबड पूड करून ह्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. घरामध्ये होतं म्हणून त्याच्या पाच सहा, पाच सहा बदाम, पाच सहा काजू मी घेतात तो ओबडधोबड कुटून टाकलेले आहे. त्यानंतर मग मग इसेन्स होता, व्हॅनिला इसेन्स, तो एक चमचा टाकलेला आहे. आता मी कढईमध्ये केक करणार आहे, त्यामुळे कढई मी पेटवलेली आहे. आणि आता मी सॉरी कढई म्हणते, गॅस पेटवलेला आहे आणि त्याच्यावर कढई ठेवून आता ह्याच्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे. आणि स्टँडला आता हे ज्या भांड्यात मी केक करणार आहे त्याला मी आता इथं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आपल्याला ज्याप्रमाणे भांडं, डबा किंवा चपटा डबा असतो, आपण कशातही केक करू शकतो. माझ्याकडे भांडी पण आहेत केकची, पण मी ह्यातच करणार आहे आता. तर याला मी थोडंसं मैदा टाकून भरभरून घेतलेला आहे डब्याला. आता ह्याच्यामध्ये मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. तुम्हाला दिसतं ना खाली ते, त्याच्यामध्ये तो एक चमचा अगोदर बेकिंग पावडर टाकलेली ना, आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. आता हे सुद्धा मी छान एकत्र एकजीव सगळं करून घेणार आहे. आता हे सगळं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे ह्याचं केकसाठी. आता मी तेल लावलेल्या भांड्यामध्ये हे सगळं ओतून घेते मी. आता हे सगळं मिश्रण आपण त्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सगळं एकसारखं करून घेऊन मग त्याला कढईमध्ये बेक करायला ठेवलेलं आहे. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. काय म्हणतात, अगदी म्हणजे मोठं नाही करायचा, मिडियम नाही, मिडियमपेक्षा पण कमी, म्हणजे तो लागत नाही खाली काय नाही. आणि आता अंदाज मी तुम्हाला घड्याळ दाखवते, संध्याकाळची वेळ 6:30ला 5 कमी तेव्हा मी ठेवलेलं आहे. आणि हा हा माझा केकचं मिश्रण जरा जास्त आहे म्हणून मला ना, नाही तर कुठल्याही केकला साधारण 35 एक मिनटात केक होता आपला, 30 ते 35 मिनटात. पण ह्या केकला मला जवळजवळ 40 मिनटं लागलेली आहे. आणि केक बघा एकदम आपला खूप छान झालेला आहे, कडेने एकदा सुटलेला आहे बघा, दिसतंय बघा तो एकदम मस्त आणि सुवास पण त्याचा खूप छान आलेला आहे त्याचा. आता केक काढून घेतलेला आहे ना, आता केक आमच्या सुनबाई कट करते.
तर तो केक इतका स्पंजी झालेला आहे ना, कट करताना सुद्धा त्याचा बघा असा म्हणजे काय म्हणतात भुगा होतो आणि इतका मऊसूद झालेला आहे की नाही तो केक. बघा हे एकदम असं म्हणजे विकत्र मिळतच नाही असा. खूप सुंदर केक झालेला आहे आणि खायला पण खूप छान लागतो. आईस केकपेक्षा हे केक छान, घरातले सगळे खातात असे केक.